या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. बनावट कॉल सेंटर प्रकरणी राजवीर शर्माला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. 25 ते 30 कोटी रुपयांची गुंतवणूक करून कॉल सेंटर त्यानं उभारलं होतं. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या या कॉल सेंटरवरच छापा टाकला आणि या प्रकरणात आरोपी राजवीर प्रदीप शर्मा याच्या गुजरातमधील घरावरच छापा टाकला. या चौकशीत राजवीरचा काका बलवीर वर्मा उर्फ पाजी हा मुख्य सूत्रधार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पोलिसांना लॅपटॉपमधून बनावट अमेरिकन अधिकाऱ्यांची ओळखपत्र, न्यायालयीन आदेश आणि फसवलेल्या नागरिकांचा डेटा मिळालाय. बलवीरनं 25 ते 30 कोटी रुपयांची गुंतवणूक करून कॉल सेंटर उभारल्याचं उघड झालंय. जे जप्त साहित्य फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आलं असून हा तपास अधिकचा सुरू आहे. वाशिममध्ये अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरामध्ये ही कारवाई पोलिसांकडून करण्यात आली. इथे सापळा रचून ही कारवाई करून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचा
आता हा सगळे गांजासारखे दिसले प्रोडक्ट्स आणि MD जे आहे, आम्हाला असं वाटतं यांना आपण CA chemical analyser ला पाठवणार आहे आणि जेव्हा हा पुष्टी होईल की MDMA आहे आणि गांजा आहे, त्यांची पुढची कारवाई जो आहे तो पण आपण करणार आहे. आता एक माणूस आपण ताब्यात घेतलेला आहे. दोन लोकांना डिटेन केला होता, त्यापैकी एक माणूस जो आहे तो आता आरोपी आहे. यांच्याशी आपण प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन करणार आणि पुढची जो कारवाई आहे ते करून घेणार.
छत्रपती संभाजीनगर इथल्या माणकी गावामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. इथं दिव्यांग मुलांच्या निवासी आश्रमामध्ये लहान मुलांना बेदम मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या मुलांची काळजी घेणाऱ्या केअरटेकरनंच या दिव्यांग मुलांना बेदम मारहाण केलेली आहे आणि याबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तसंच लवकरात लवकर या केअरटेकरवर आणि संबंधित जे कोणी मंडळी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते.
दिव्यांग मुलांना तेथील केअरटेकर जे काळजीवाहक असतात त्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्या अनुषंगाने दिव्यांग महामंडळ आहे तिथे चौकशी करून सदरबाबत फौजदारी कारवाई करावी म्हणून संस्थेला आदेशित करण्यात आलेले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा पोलीस स्टेशनला सदर चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी गोपाळपूरचे अध्यक्ष सखाराम सुभानराव पोळ यांनी फिर्याद दिल्यावरून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड इथं बिबट्याच्या हल्ल्यामुळे एका 13 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ वन विभाग कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली आणि आंदोलन करण्यात आलं. नागरिक संतप्त होऊन त्यांनी रस्त्यावरच आंदोलनाला बसून तीव्र निषेध केला. पुणे नाशिक महामार्गावर हे निषेध आंदोलन करण्यात आलं, रास्ता रोको करण्यात आला आणि इथे मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण सुद्धा पसरलं होतं. यावेळेस वाहतूक कोंडी झाली होती, त्यामुळे वाहन चालक तसंच या आंदोलनकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं सुद्धा उघड झालं. यावेळेस मोठ्या प्रमाणात इथे पोलीस सुद्धा तैनात करण्यात आले होते. लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त केला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा मृत मुलाच्या कुटुंबियांनी इथे दिलेला आहे. लोणवाडी येथे ढगफुटी सदृश अवकाळी पाऊस झाल्यामुळे आमदार चंद्रकांत पाटील यांनी नुकसानीची पाहणी केली. बोदवड तालुक्यातील लोणवाडी शिवारामध्ये सकाळी 3 वाजल्यापासूनच अवकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांचं शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच गावातील घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. तर नाल्यांवरच्या घराचे जे संपर्क आहे ते पण तुटल्याचं पाहायला मिळालं. तसंच शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील गहू मका पिकाला सुद्धा मोठा फटका बसलाय. तर शेतकऱ्यांचा काढणीचा मका हा पुरामध्ये वाहून गेलेला आहे. याबाबत आमदार चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी केली आणि संवाद साधला.
तो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, ढगफुटी झाली, नाल्याकाठच्या शेताचे डायरेक्ट खरडून वाहून गेले, शेतीचा माल वाहून गेला, हाताशी तोंडाशी आलेला घास म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये शेतीमाल येत असतो, लोकांचे कंस वाहून गेलेले आहे, सगळं शेतीमध्ये असलेली तुमची ठिबक असेल, पाईपलाईन असेल, काही लोकांच्या मोटरी वाहून गेलेल्या आहेत. अशा पद्धतीत ज्या शेतकऱ्यांना झालं ते आज प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, मी आहे, पूर्ण प्रशासन आहे, कलेक्टर महोदयांशी बोलणं आलं आहे, पालकमंत्री महोदयांशी बोलणं झालं आहे आणि आज आम्ही तिथं पंचनामा करून सर सगळं आता सगळ्याच शेतकऱ्यांचं नुकसान आहे, फक्त नाला काढतो शेतकऱ्यांचं नुकसान आहे असं नाही आहे, सगळ्यांचं नुकसान आहे. त्याच्यामुळे फक्त आता पाहणी करायची आणि यंत्रणा कामाला लावायची. शेवटी उद्याही पाऊस येऊ शकतो, म्हणून ह्या 2-3 दिवसात यंत्रणा कामाला लावून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्यांना दिलासा देण्यासाठी सरकार दरबारी हा विषय त्याच पद्धतीत घेऊन जायचा आहे. तर त्याच्यावर काही अडचणी आपल्यालाही शेतकऱ्यांना सांगितल्या पाहिजे की आपलं जिओ टॅगिंग बाकी आहे, मध्ये नाव असतील तर एकाची संमती द्या, म्हणजे आपल्याला त्या एकाच्या नावाने पैसे टाकता येतील, तर 5-5 लोकांचे नाव आपल्या खात्यामध्ये असतात. एवढा माझी एक विनंती अशी की शेतकऱ्यांवर आज ही संकट आलं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे सगळे यंत्रणा तुमच्यासोबत आता तुमच्यासमोर आमदार आहे, प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, पूर्ण यंत्रणा तलाठी वगैरे सगळे मंडळी आहे.
आणि ती तात्काळ आपल्या वार फुटिंगवर या सगळ्यात जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पंचनामे करण्याचा प्रयत्न करते आहे. पण पंचनामे सरसकट करावे असा आग्रह माझाही आहे, प्रांत साहेबांचाही आहे. तेही कलेक्टर साहेबांशी बोलले, आता कलेक्टर साहेबांनी मान्यता दिली आहे. पालकमंत्री महोदय सरकारशी बोलले, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले. तर मला असं वाटतं की आता आपल्याला मदत मिळण्यासाठी ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो आहे. प्रत्येकाच्या बांधावर जाणं शक्य होणार नाही, पण आता आपण सरसकट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. म्हणून खऱ्या अर्थाने सगळ्याच शेतकरी बांधवांना त्यांच्या मनात कोणत्या शंका कुशंका राहू नये याच्यासाठी आज खास आम्ही आलो आहे. नाही तर आम्ही एखाद्या ठिकाणी पाहतो, काही लोकांना वाटतं एवढंच होईल, तसं नाही आहे. सगळी शेतीचं आपण सरसकट नुकसान कसं ते आपण दाखवता येईल किंवा ते आहे झालेलं आहे ते सगळं त्याला फायदा कसा होईल हा प्रयत्न आपण करतोय. Thank you.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.